नमस्कार मित्रांनो, मी राज. थोडंसं आज आपण वेगळ्या विषयावर बोलत आहोत. परवाच एक माझा जवळचा मित्रच आला, मला म्हणला, मी मस्तपैकी आता वारी आहे माझी पंढरपूरची आणि निघालो आहे, थोडं पैशाची अडचण आहे आणि देऊ शकतोस का? देतो की म्हणलं, काय आता तुझं माझं नातं जवळच आहे, पैशाचा प्रॉब्लेम नाही, पण निघालायस नेमकं कुठं तू? नाही मला पंढरपूरला निघालो आहे. ठीक आहे म्हणलं, चांगली गोष्ट आहे, अतिशय पवित्र काम आहे आणि पांडुरंगाचं दर्शन घेणं आणि तू गेलास, तुझ्या पाया पडलं आणि पांडुरंगाच्या पाया पडलं, हे आपलं संस्कृत वस्त आहे आणि अतिशय चांगली गोष्ट आहे. पण काय नेमकं तुझी काय अडचण आहे? तर नाही मला मला फक्त हजार रुपयाची गरज आहे. चल देतो म्हणलं, फक्त पैसे घेऊन जा, पैशाचा प्रॉब्लेम नाही आहे, पैसे घेऊन जा, मस्त जाऊन ये, दर्शन वगैरे घेऊन ये. बरं का निघालास ते तरी सांगशील? नाही नाही मला मी देवाला निघालो आहे, पंढरपूरला निघालो आहे. अरे होय बरोबर आहे, पण का निघालास ते तरी सांग ना. देव आहे तिथं, देव आहे मला माहिती आहे की जगाला सगळ्या जेवढी माणसं आहेत महाराष्ट्रातली, हे आपलं दैवत आहे, श्रद्धा आहे, प्रत्येकाची भावना वेगळी आहेत. अरे पण तू का निघाला आहेस? ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांच्या आयुष्यातल्या इच्छा जेवढ्या काय पूर्ण ह्या पांडुरंगाने केल्या, त्या श्रद्धेसाठी ती लोकं जातात तिथं. एकेकाचं आयुष्य गेलं पंढरपूरचं दर्शन म्हणजे पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी. मग तू नेमका का निघाला आहेस? नाही नाही नाही, माझा ते मित्र निघाला आहे आणि भावकीतली पाच सहा आहेत आणि गाडी केल्या त्यातनं निघालो. अरे जा, जाण्याबद्दल का नाही, माझा प्रश्न तरी दोन मिनटं आहे, तू का निघालास ते तरी सांग. प्रश्न पैशाचा किंवा ह्याचा नाही आहे, तू का निघालास तेवढं तरी सांग. नाही नाही, सगळ्यांच्या वरून निघालोय. अरे पण तुला प्रश्न उत्तर देता येते का नाही? नसेल तर नाही सांग, असेल तर होय म्हणून सांग. मग नेमकं पंढरपूरला तू का निघाला आहेस? नाही सगळ्याच्या बरोबर निघालोय, पैसे देणार सध्या, नाहीतर तुम्ही काय मला जास्त काय प्रश्न विचारू नका. बरं बाबा हे पैसे घे तू, पण जा, पण एक तरी सांगशील का जाता जाता? नाही नाही, तुम्ही अभ्यास माणसं आहे आणि तुमच्यावर काय मी सांगू शकत नाही, का असेल तर नंतर बोला. अरे बाळा म्हणलं दोन मिनटं बस इथं, बसला माझ्यासमोर. त्याला म्हणलं तू पंढरपूरला निघालास बरोबर आहे, सगळं ठीक आहे, तुझी श्रद्धा आहे का अंधश्रद्धा? नाही म्हणला, श्रद्धा अंधश्रद्धा मला काय कळत नाही, हे असे असे गावातली चार निघाल्यात आणि त्याच्याबरोबर माझं पण नाव गाडीत घातले, सॉरी गाडीत नाव घातले आणि मी पंढरपूरला जाणार आहे आणि मला जायचं.
हे बघ, दोन मिनटं म्हणलं, माझा एक श्रद्धा का अंधश्रद्धा हा विषय इथं बसतच नाही. श्रद्धा असेल तर देव आपल्याला भेटायचं. सावंत मळाना जी फार मोठी व्यक्ती झाली, संत गोरा कुंभार फार मोठी व्यक्ती संस्कृतीतली आपल्या झाली, ज्यांच्या आदर्शावर आपण बसतो, त्यांना स्वतः पांडुरंग हे त्यांच्या मळ्यात कुंभारवाड्यात भेटाय स्वतःहून गेलेत. मग अशी काय तुला गरज पडली की देवाला तू भेटाय निघालायस? नाही नाही मला तुम्ही काय ते सांगू नका, आम्ही जाणार असं. ठीक आहे. अरे बोल मग ऐक तरी, दोन मिनटं तरी ऐक तरी, मी काय सांगतोय ते ऐक. ठीक आहे, मला सांगा सांगा काय. हे बघ म्हणलो, घरात आई वडील आहेत का नाही? आहेत की म्हणला. आई ठणठणी आहे म्हणला, वडील चांगले आहेत. मग तिने पैसे दिले ना? नाही म्हणला, त्यांना कशाला विचारायचं, त्यांचा काय संबंध, मी जाणार आहे म्हणला. त्यांना सांगितले मी जाणार आहे पंढरपूरला आणि तुम्ही काय दोन तीन दिवस माझं काय काळजी करू नका. आणि बायकोला पण सांगितले माझी काय काळजी करायचं नाही, मी पंढरपूरला जाऊन येणार आहे, दोन तीन दिवसात दर्शन घेणार आहे, मस्तपैकी भजन कीर्तन करणार आहे आणि येणार आहे. अरे पण आईवडिलांनाच तू सांगितलंस? होय मला, मी आईवडिलांना सांगितले. अतिशय चांगली गोष्ट आहे म्हणलं. मग आईवडील जर घरात असताना तू पंढरपूरला का निघालायस? हे बाबा तुम्ही मला काय कोड्यात काय बोलू नका, मी जाणार आहे, मला काय माहित नाही आईवडील आहेत वगैरे सगळं माझं बरोबर आहे. मग आईवडिलांना मानतोस का? मानतोय की म्हणला, सगळं जे काय ते सांगतात करतोय करतोय. मग पाया पडतोस का त्यांच्या? नाही मला मला काय आठवत नाही त्यांच्या पाया, आणि त्याच्या काय पाया पडायचं? का पडायचं म्हणजे आई वडील आहेत ना. मग मला सांग, तू पंढरपूरला जाऊन काय करणार आहेस? पंढरपुरात देवाचं दर्शन घेणारच ना, पाया पडणार ना. मग नेमका प्रॉब्लेम तुला अडचण कुठं? मग आईवडिलाच्या पाया पडलं तर काय अडचण आहे? तुम्हाला नाही कळणार आईवडिलाच्या काय पाया पडायचं, देवाचं दर्शन घेणं हे सर्वश्रेष्ठ. अरे मी मी काय म्हणतोय, दोन मिनटं माझं ऐक तरी, सगळं ठीक आहे, बरोबर आहे. घरात आई वडील आहेत, थोरला भाऊ आहे, सगळी फॅमिली आहे, तर सुद्धा निघालायस जा, आपण का जातोस हे तरी समजून घे आधी. नाही नाही तुम्ही काय सांगू नका, मी निघालोय म्हणून. अरे जगातलं सर्वश्रेष्ठ कोण असेल? हे तुम्ही काय सांगू नका आता मला, आम्ही निघालोय बघ आता, पैसे द्या नाही तर नाही द्या, नाही तर मी निघालो. अरे बाबा ठीक आहे बाबा, हे पैसे घे तुझा, पण माझं एक दोन मिनटं ऐकशील का नाही? तुला आता पैसे मी द्यायला लागलोय की नाही? घे पैसे, दे परत नाही दे, पण निघाले चांगल्या कार्यासाठी, पैसे देऊ नकोस. प्रॉब्लेम तो नाही आहे, पैसे द्यायचा नाही हा तुझा प्रॉब्लेम आहे, पण मी काय शेवटी काय कुठनं पैसे चुकीच्या मार्गाने मिळवलेले नाही. पण तू चांगल्या कार्यासाठी निघालायस, श्रद्धेसाठी निघालायस का अंधश्रद्धेसाठी निघालायस हे तुला कळा पाहिजे का नको? श्रद्धा वेगळी, अंधश्रद्धा वेगळी, हे तरी आधी समजून घे. मग हे जर तुला समजत नसेल, मग कुठं निघालास हे जर कळत नसेल तर मला थोडंसं तुला सांगावंसं वाटतंय. सांगा सांगा की मला मला सांगा सांगा की. अरे दादा मी काय म्हणतो तुला, तर तू पंढरपूरला निघालायस ना, मग मला सांग, योग्य अठ्ठावीस विठोबा हे विटेवर उभा आहेत, अरे त्याचं तरी उत्तर दे मला.
नाही, मला काही मी अभ्यास केला नाही. अरे पण किती वर्ष जातोस? हां, ती चाळीस वर्ष मी जातोय. अरे पण एवढा देवांचा देव पांडुरंग, ज्यांनी कितीतरी आयुष्यामध्ये फार मोठे मोठे जन्म घेतले, अशा देवांना किंवा अशा देवांचं जे काय त्यांचं आयुष्य आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न केलास का? एवढा मोठा देव ज्यांचं आपल्या महाराष्ट्रात असू दे, कर्नाटक असू दे, म्हणजे भारतात असू दे, त्यांचं दर्शन घेण्यासाठी जगातल्या अनेक देशातली प्रसिद्ध लोक येतात. त्यांचं महात्म्य काय आहे, त्यांनी संस्कृती कशी जतन केली हे समजून घेतलंस का? नाही नाही नाही, आम्ही जाणार, पाय पडणार, येणार, आम्हाला काय ते माहीत नाही. अरे दादा, मी काय म्हणलो, दोन मिनटं ऐक तरी. तू जा, जाण्याबद्दल नाही, पण मी काय म्हणतोय, त्यांना समजून आधी घेतलास का तू? पांडुरंग कोण आहे हे समजून, जर देव कोण आहे जर तुला समजत नसेल, तू का जातोस मग? हे बघ बाळ, मी त्याला तुला एवढं सरळ समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय, दोन मिनिटं ऐक. पैसे द्या, मी निघालो. अरे पण मी पैसे देतो, तू जा, पण एक दोन मिनिटं ऐक तरी, तुला पटते का बघ, नाही पटलं तर सोडून दे की, काय त्याचा काय प्रॉब्लेम आहे? बरं सांगा. मग सांगित बसलो. मी त्याला सांगितलं, बाळा, जे आपलं दैवत आहे पांडुरंग पंढरपूरचं, ते फार मोठे दैवत आहे आणि त्यांचा वारसा जातोय कुठं? आपलं जे नंदापूर आहे, नंदवाळ आहे, तिथनं वारसा जातो. आणि खरं अस्तित्व जे जर असेल पंढरपूरचं किंवा भक्त पुंडले पांडुरंगाचं, तर ते खरं अस्तित्व आहे. मूळ मुद्दा जे येतोय ते नंदापूर, म्हणजेच आत्ताचं जे नंदवाळ आहे. आणि नंदापुरात जर तुम्हाला आयुष्यात दर्शन फार मोठं घ्यायचं असेल आणि खरा पांडुरंग भेटायचा असेल तर तुम्हाला नंदापुरात, नंदवाळात भेटणार. त्यानंतर सकाळी साडेपाच वाजता, जसं घराला दोन दरवाजे असतात तसं पुढचा दरवाजा मागचा दरवाजा असतो. सकाळी साडेपाच वाजेनंतर पहिलं आयुष्य हे पांडुरंग दैवतांचं आमच्या हे नंदापुरात आहे. आणि नंदापूर फार मोठं तीर्थक्षेत्र आहे आणि मग जास्तीत ह्या गोष्टींची कोणाला माहिती नसते, म्हणून सांगण्याचा जरा थोडासा प्रयत्न करतोय मी. आणि त्यानंतर साडेपाच वाजता आमचं हे दैवत पांडुरंग हे पंढरपूरला गेले. त्यानंतर तिथं जाऊन, आणि तिथं जाण्याचा उद्देश महत्त्वाचा कुठला असेल तर तिथं गेल्यानंतर त्यांना भक्त पुंडलिक कोण आहे, कसा आहे, का आहे आणि ही व्यक्ती अशी का आहे आणि जी मला मानत नाही ती व्यक्तीच्या दर्शनासाठी पांडुरंग चंद्रभागेच्या तीरावर तिथे गेलेत. आता मित्रांनो, आपण ज्यावेळी पंढरपूरला जातो त्यावेळी मला सांगा, आपण आईवडील घरात असतात, मग असे त्याला ते सांगितलं, आपल्या आईवडील घरात असतात, बहीण भाऊ असतात, त्यांना सगळ्यांना सोडून आपण पंढरपूरला जातो आणि तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा दर्शन आपण पांडुरंगाच घेतो. मित्रांनो, एक लक्षात घ्या, पांडुरंग हे आपलं दैवत तिथं कशासाठी गेलेत, का गेलेत, नंदापुरातनं तिथं का गेलेत? तर महत्त्वाची गोष्ट तुम्ही समजून घ्या. ज्या चंद्रभागेच्या तीरावर भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये भक्त पुंडलिक हे आईवडिलाची अशी सेवा करत होते, त्यांच्या मांडीमध्ये भुंगा पोखरत होता, तरीसुद्धा आईवडिलाची सेवा करत असताना एक इंचही जो माणूस हलला नाही. आपले दैवत पांडुरंग तिथे गेले, ते म्हणाले, अरे मी देव आहे, माझ्याकडे बघ. भक्त पुंडलिकांनी तिथं गेल्यानंतर त्यांना सांगितलं, मी माझ्या आईवडील आत्ता माझ्या मांडीवर झोपलेले आहेत आणि मी त्यांच्या सेवेत आहे आणि तुम्ही जराशी ईट घ्या आणि त्याच्यावर थांबा. त्यानंतर आमच्या दैवताने पांडुरंगाने त्यांना त्रास होईल आणि माझ्याकडे लक्ष द्यावं आणि हा आईवडिलाची एवढी कशी काय सेवा करतो म्हणून ते एक भुंगा सोडला आणि ते तो भुंगा त्यांची मांडी पकडत होता, त्यांना रक्त टिपकत होतं. तरीसुद्धा पुंडलिकाने आपल्या आईवडिलाची सेवा करत असताना कधीही रडले नाहीत किंवा कोण व्यक्ती हे बघितलं नाही. एवढी पवित्र सेवा ही पुंडलिकाने आपल्या आईवडिलाची केली. त्यानंतर अजूनसुद्धा तुम्ही कधीही लक्षात घ्या, पंढरपूरला गेल्यानंतर भक्त पुंडलिकांचं दर्शन केल्याशिवाय पांडुरंगाचं दर्शन होत नाही. आपल्याली काही मंडळी असतात, पांडुरंगाचं दर्शन घेतात, आपल्या देवाचं दर्शन घेतात, त्यानंतर भक्त मंडळी दर्शन घेतात. पण माझं प्रत्येकाला असं सांगणं असेल, म्हणजे माझ्या बुद्धीप्रमाणे असेल, माझी बुद्धी संकुचित आहे, कदाचित मला त्यातलं जास्त ज्ञान नसेल, तरीसुद्धा माझं असं मत आहे, जर तुमच्या घरात आई-वडील असतील तर तुम्हाला पंढरपूरला जाण्याचा अधिकार तसा संस्कृतीप्रमाणे का जात नाही हे मी सांगतो तुम्हाला. पांडुरंग तिथे गेल्यानंतर त्यांनी असा कोण व्यक्ती आहे भक्त पुंडलिक की जो आपल्या आईवडिलाच्या सेवेत आहेत? मग मला म्हणजे मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, जी व्यक्ती युगी अठ्ठावीस विटेवर उभं आहे ते कोणाच्या दर्शनासाठी? भक्त पुंडलिकाच्या. भक्त पुंडलिक कुणाच्या सेवेसाठी आहे? आईवडिलांच्या. मग जी व्यक्ती युगी अठ्ठावीस विटेवर उभा आहे ती कुणाच्या दर्शनासाठी व्याकुळ झाल्या? भक्त पुंडलिकांच्या. मग मला ह्या सांगा, आपले पांडुरंग दैवत मोठे का भक्त भक्त पुंडलिक मोठे? मी मी आर्ग्युमेंटला, वादविवादाला मी बसणारा माणूस नाही. फक्त मला जे माझ्या मनाला पडतंय ते तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या हिशोबानं आपलं दैवत मोठंच आहे पांडुरंग, हे महाराष्ट्र असून दे, सगळ्या जगाचं फार मोठं दैवत आहे. त्यानंतर ती व्यक्ती योगी अठ्ठावीस विटेवर का उभा आहे? तर भक्त पुंडलिक कोण आहे, कसा आहे, काय ह्याचं दर्शन घेण्यासाठी जर विटेवर उभा असेल, मग माझा भक्त पुंडलिक जर आईवडिलाच्या सेवेत मग्न असेल आणि तेवढी मोठी सेवा करत असेल तर हे सर्वश्रेष्ठ जगात असेल. आणि आम्ही कुणाच्या पाठीमागे आहे? भक्त पुंडलिकांच्या, सॉरी, पांडुरंगाच्या.